मंडळी, दूध संघामध्ये नेहमीच चर्चेत असलेला संघ म्हणजे गोकुळ दूध संघ. कधी दूध दरासाठी शेतकऱ्यांची तळमळ तर कधी डिबेंचर प्रकरण. नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, palvi agrico मधून मी मोनिका आपल्या सर्वांचं आजच्या दूध विषयक व्हिडिओमध्ये हार्दिक स्वागत करते. प्रत्येक वर्षी डिबेंचर मधून होत असलेली 15% कपात नेहमी चर्चेत राहिली आहे, परंतु यावेळी मात्र आकडा 15% वरून 40% गेला असून यावर्षी कपातीचा आकडा संघाने वाढवला आहे. यामुळे दूध उत्पादक, दूध संघ संस्थाचालक विरुद्ध गोकुळ दूध संघाचा संघर्ष पेटला आहे. यावेळी दूध उत्पादकांनी गाई म्हशींसोबत जवाब दोचा मोर्चा काढलेला पाहायला मिळाला. गोकुळ दूध संघाने मोठ्या प्रमाणामध्ये डिबेंचरमध्ये कपात केल्याने शेतकऱ्यांची दिवाळी आनंदात साजरी होत नाही असा आरोप संस्था चालकांनी केला आहे. या मोर्चामध्ये भाजप नेत्या आणि गोकुळ दूध संघाच्या संचालिका शौमिका महाडिक या देखील उपस्थित होत्या. यावेळी त्या बोलल्या की हा मोर्चा गोकुळ दूध संघाविरुद्ध नसून शेतकऱ्यांच्या हक्काच्या पैशांसाठी आहे. जी रक्कम डिबेंचरसाठी कापून घेण्यात आली होती ती त्वरित दूध उत्पादकांना मिळावी अथवा दूध दरात वाढ करण्यात यावी अशी त्यांची मागणी होती. या दरम्यान गोकुळने प्राथमिक दूध संघांना डिबेंचर स्वरूपात याही वर्षी भरघोस रक्कम देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. मात्र ही घोषणा फसवी असून या रकमेमध्ये गतवर्षीपेक्षा 40% रक्कम कपात केली असल्याचा आरोप दूध संस्थांकडून केला जात आहे. याबाबत 4 दिवसांपूर्वी विरोधी गटाच्या संचालिका शौमिका महाडिक यांच्यासह संस्था प्रतिनिधी गोकुळचे कार्यकारी संचालक डॉक्टर योगेश गोडबोले यांना घेराव घालून विचारणा केली होती. गोकुळने फरक बिलातून सुमारे 40% रक्कम डिबेंचर म्हणून कपात केल्याने दूध संस्था संतापल्या आहेत. जनावरांना मोर्चामधून सहभागी करून घेतल्याने पोलिसांनी देखील मोर्चाला विरोध केला. त्यामुळे पोलीस आणि दूध उत्पादक यांच्यामध्ये देखील शाब्दिक चकमक झाली. तसेच प्रशासनाने ही कपात केल्याने गोकुळ विरुद्ध नाही तर प्रशासनाविरुद्ध हा मोर्चा असल्याचे बोलले जात आहे. ही रक्कम छोटी नसून 136 कोटींची असून गोकुळ संघाने फरक दर म्हणून जाहीर केली होती. त्यामध्ये चक्क 40% रक्कम डिबेंचर पोटी कपात करण्यात आली आहे आणि म्हणूनच फरक रक्कम वाढवा अन्यथा कपात रक्कम सर्वांना परत द्या अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. तर शेतकरी बंधूंनो, या मोर्चाच्या माध्यमामधून दूध उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच असेच महत्त्वपूर्ण दूध विषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या palvi agrico चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.